तिवसा मतदारसंघामध्ये काँग्रेसच्या उमेदवाराचं पारडं जड झालेलं दिसतंय, त्यामुळे इथले संभाव्य आमदार कोण आहेत आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहूयात.
अगदी, तर आपण बघतोय इकडे तिवस्यामध्ये यशोमती ठाकूर याच संभाव्य आमदार आहेत. या तिवसामध्ये आपल्याला माहिती आहे की यशोमती ठाकूर यांच्या पुढे देखील मोठं आव्हान होतं, परंतु यशोमती ठाकूर यांनी आपला गड कायम ठेवलाय. राजेश वानखडे भाजपमधून इथं निवडणुकीच्या रिंगणात उतरले होते, परंतु राजेश वानखडेंचं आव्हान लया यावेळेस यशोमती ठाकूर यांनी पार केलेलं आहे आणि यशोमती ठाकूर याच संभाव्य आमदार ठरल्या असं आता इथं स्पष्ट झालेलं आहे.
नक्कीच, तर यशोमती ठाकूर या संभाव्य आमदार ठरतायत तिवसामध्ये. दरम्यान याची कारणं काय आहेत सविस्तर जाणून घेऊयात आमचे प्रतिनिधी प्रतीक यांच्याकडनं.
संघामध्ये गेल्या पंधरा वर्षापासून काँग्रेसच्या उमेदवार यशोमती ठाकूर यांनी आपलं प्रतिनिधित्व केलं आहे. त्यांची ओळख जी आहे ते काँग्रेसच्या फायरब्रँड नेत्या म्हणून ओळख आहे. एकंदरीत बघितलं तर त्यांचेच प्रतिस्पर्धी महायुतीकडून राजेश वानखेडे हे भाजपकडून आपली उमेदवारी त्यांनी दाखल केली होती आणि त्यांनी मोठ्या प्रमाणात ज्या या ठिकाणी टक्करसुद्धा दिली. असं असताना या ठिकाणी जर बघितलं तर गेल्या पंधरा वर्षापासून यशोमती ठाकूर यांनी मोठ्या प्रमाणात विकास केला, त्यामुळे जनतेचा कौल त्यांच्या बाजूने होता. मात्र असं असलं तरी जे राजेश वानखेडे यावर्षी भाजपाकडून निवडणूक लढवत आहे, त्यांनी मागच्या वर्षी शिवसेनेकडून आपली उमेदवारी दाखल केली होती आणि यशोमती ठाकूर यांच्या विरोधात त्यांचा फक्त दहा हजार मतांनी त्यांचा पराभव झाला होता. मात्र त्यांनी आता भाजपाकडून यावर्षी निवडणूक लढवलेली आहे आणि थेट यशोमती ठाकूरांना आव्हान दिलं होतं. मात्र असं असताना आता निवडणुकीमध्ये त्यांनी मोठ्या प्रमाणात जे आहे प्रचारामध्ये सुद्धा आघाडी घेतली होती. मात्र असं असताना यशोमती ठाकूर यांनी जे मतदारसंघामध्ये कामं केली असेल, विकास कामं केली असेल, मोजरी विकास आराखडा असतील, वलगावचा आराखडा असतील, या संपूर्ण विकासाकडे पाहून लोकांनी त्यांना जे आहे आपली मतं दिली. मात्र या संपूर्ण निवडणुकीमध्ये राजेश वानखेडे महायुतीचे उमेदवार व महाविकास आघाडीच्या यशोमती ठाकूर यांची यांच्यामध्ये काट्याची टक्कर असली तरी मात्र यशोमती ठाकूर यांचं जे पारडं आहे जड असताना दिसून येत आहे. अमर गटाय, साम टीव्ही, तिवसा, अमरावती.